वसईतील वाळसई येथील विकृत नराधम तलाठी विकास करे याच्या विरोधात आज स्थानिक महिलांनी तहसीलदार आणि पोलिसांविरोधात तीव्र आंदोलन केले. यावेळी येथील महिलांनी तहसीलदारांना तलाठी विरोधात कारवाईचं निवेदन देऊन महिलांचा साज शृंगारही तहसीलदारांना भेट देण्यात आली. दिनांक सात जून रोजी सकाळी साडेदहा वाजता वसईच्या वासळे येथील तलाठी कार्यालयात विकास करे यांनी एका महिलेशी असभ्य वर्तन केलं होतं. महिलेने नराधम करे विरोधात vasai पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. मात्र नराधम करे याला तत्काळ जामीन मंजूर झाला. तसेच तहसीलदार कार्यालयाने तलाठीचे तत्काळ निलंबनही केले नव्हते. त्यामुळे येथील सर्व पक्ष आणि संघटनांच्या महिलांनी तीव्र रोष व्यक्त करून आज पोलीस आणि तहसीलदाराविरोधात तीव्र आंदोलन केलं. तत्काळ निलंबन करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली.
वासरे येथील तलाठ्याने मोठा प्रताप केलेला आहे. त्याने एका महिलेचा ती कामासाठी गेलेली असताना तिचा विनयभंग त्या ठिकाणी त्याने केलेला आहे. विनयभंग केल्यानंतर त्या महिला घाबरली नाही आणि त्या ठिकाणी ती आली आणि तिने आपली तक्रार नोंदवली. पोलीस यंत्रणेकडून जी काही ऍक्शन घ्यायला पाहिजे होती त्वरित ती घेतली नाही. तो मोकाट त्या ठिकाणी सुटलेला आहे आणि कोर्टात हजर केल्यानंतर लगेच त्याला जामीन करून त्याला मोकळा केलेला आहे. त्याची ही पहिली घटना नाही आहे, दुसरी तिसरी घटना आहे. अशा अनेक घटना असतील की महिला पुढे आल्या नाहीत, त्या बाबतीत ऍक्शन घेतलेली नाही, ती त्वरित निलंबित करायला पाहिजे. ह्या मागणीसाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत.
पूर्ण देशातलीच महिला सुरक्षित नाही. तर आपण देवालय बघितलं तर इथली आई जीवदानी असेल, शक्तीची रूपं आहेत आणि थोड्याच दिवसांपूर्वी झालेलं श्रद्धा वालकर प्रकरण असेल आणि आजचं हे उघडकीस आलेलं वासळई तडखरचं प्रकरण असेल. सर्वप्रथम मी त्या महिलेचं अभिनंदन करीन की ती पुढे आली, तिने केस दाखल केली आणि म्हणून आज कुठेतरी अन्यायाला वाचा फुटत आहे.